नमस्कार माझे कोकणी बांधव. आज बरेच दिवस झाले किंवा महिने उलटले आणि मला काय व्हिडिओ टाकता आला नाही. म्हणजे बऱ्याच लोकांनी विचारलं असं काय व्हिडिओ का नाही टाकत. कसं असते, ती लहर लागावी लागते आणि सगळं परमेश्वराच्या अधीन असते. आणि मला अतिशय जाणकार किंवा ह्या राटीकाठीचा अभ्यास असलेल्या व्यक्तीने मला त्याची माहिती टाकली आणि त्याच्यात न्यूनता काय येते आणि समोरच्या माणसाला न्याय कसा मिळत नाही ह्याच्याविषयी माहिती टाकली. अतिशय आहे, अशी चांगली माणसं आहेत. आणि हे असं असणे की समोरचा आपल्याकडे येतो आणि त्याला आपण न्याय देऊ शकत नाही ह्याची तळमळ असणे, अशा माणसाला आधी मी वंदन करतो. मी त्यांचं नावही सांगितलं असतं, पण त्यांनीच मला असं सांगितलेलं आहे की माझी कुठे प्रसिद्धी करायची नाही, माझं नाव सांगायचं नाही. ठीक आहे, परंतु तळमळ जी आहे ती अतिशय उत्तमाची आहे. आणि प्रश्न बरोबर आहे, आपण एखादा न्याय एखाद्या तिरायताकडे मांडतो, पण तिरायताने आता धंदाच केलेला आहे की एखाद्याला असं सांगायचं की तुझं असं आहे तसं आहे, पैसे मलाच दे. आणि हा न्याय एका वसाकडे नाही सुटत, तर हा न्याय मर्यादेकडे न्यावा लागतो. तिथला वस ही जाणकार असावा लागतो. आणि तो विषय आता ते ज्ञानीच आहेत, परंतु मी माझ्या अभ्यासाप्रमाणे म्हणा किंवा त्यांच्या तळमळीपोटी म्हणा हा विषय सांगितलाच पाहिजे. काही वेळा असं होतं, मशानिक आणि पंचाक्षरी ही कारणं ठेवतात त्याच्या न्यायनीतीवर आणि मर्यादेला अशा शक्ती घालणे, घाट धुपारत अधिक म्हणजे नको ते आपण बोलू नाही शकत, इतक्या खालच्या लेवलचे लोक आहेत. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे जे नको ते म्हणजे हिंदूंच्या पोटी जन्माला येऊन नको त्या धर्माचं कृत्याच्या शक्ती घालतात. मी काय ते सांगत नाहीत, बऱ्याच लोक जाणकार आहेत, त्यांना माहिती आहेत, पण मला ते विष मला बोलायचं नाही. असं करतात, आपल्या देवाला अडवतात आणि त्याच्या एखाद्याच्या न्यायनीतीवरती बंधन ठेवतात, मर्यादाही न्याय देत नाही. पण तुम्हाला सांगतो, असं काय नाही, अपायापेक्षा उपाय हे अधिक आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी तो प्रश्न सुटतो आणि त्याला मार्ग मिळतो. एक जुनी म्हण होती, हरियाळीचं पाळ आणि वचनदाराचं बाळ हे कधीच मरत नाही. ह्याचा अर्थ काय, जी हरियाळी असते ना, हरियाळी म्हणजे दुर्वा, दुर्वा जे आपण गणपतीच्या डोक्यावर घालतो, चरणावर ठेवतो, त्या दुर्वा, त्याचं पाळ जरी जमिनीत राहिलं ना तरी त्या वरती येतात. परंतु बघा, जिथून माणसं जास्त चालतात तिथे त्या दुर्वा अधिक येतात. म्हणजे सेवाभाव आहे, नम्रता आहे. आणि वचनदाराचा बाळ म्हणजे प्राण गेला तरी चालेल, पण मी माझं वचन जे मर्यादेने सांगितलेलं काम ते मी कधीच मोडणार नाही. ह्याला वचनदाराचं बाळ म्हणतात. पण आपण दुष्कृत्यात, अहमपणात, मोठेपणात नम्रता सोडली, सेवा सोडली तर मात्र मग तीच मर्यादा त्याचा नष्टावस करते. हे माझं बऱ्याच वेळा हे वाक्य माझ्या तोंडातून गेलेलं आहे. परंतु सगळे जरी त्याच्यावर उठले तरी सुद्धा तो वचनी असेल, न्यायनीतीने वागणारा असेल तर त्याला कुठल्याही जगातली कुठलीही असुरी शक्ती, कुठलाही प्रकार त्याचं काही वाकडं करू शकत नाही. हा विषय आहे. आता काय वेळा असं होतं काय एखाद्याला न्याय म्हणजे विषय त्याच्यावरून आला की एखाद्याला न्याय का मिळत नाही, कारण एखादा ज्यावेळी न्याय बघतो नीतिमान माणूस, त्यावेळी त्याच्या पूर्वजाची पूर्वपुण्याही त्याला दिसते, त्याच्याकडे राटगाटाचे असलेले पुरावेही दिसतात. बरं कसं असते, म्हणतात ना, काजरा कडू असतो, तवसं गोड असतो. एखादं चिकूचं झाड लावलं ते गोडच लागणार. तसं त्याची पूर्वपीठिका दिसते की बाबा हे एवढं सात्विक घराणं असूनही आज मी एवढा प्रयत्न करतो आहे आणि त्याला न्याय का मिळत नाही. हे अतिशय आणि असंच पाहिजे, ही चांगली गोष्ट आहे.
आणि आपण ते शोधत राहतो. परंतु असले जे न्याय आहेत ना ते मर्यादेकडे न्यायचे. आणि मी आता जी अगोदर कारणं जी बोललो ती मर्यादेला घालायची. असं असं ह्याच्या न्यायावर किंवा न्यायनीतीवर बंधन ठेवलेलं आहे का, देव लगेच कबूल होतो. आणि मर्यादेकडे अफाट ताकदी आहेत. हा टाकणारा एकच वस असतो. बरं, हे असले घाणेरडे कृत्य करणारा हा काहीतरी पाषाणाकडे जोडतो आणि हे दुष्कृत्य करतो. बरं, <clears throat> एवढं करून तो सुटत नाही असं त्याला वाटते. काय आहे, मर्यादेने दिलेला जो आशीर्वाद असतो, तू जे काय म्हणशील त्या गोष्टीसाठी तुला माझा आशीर्वाद आहे. मग त्यालाच वतनदार म्हणतात किंवा वचनदार म्हणतात. पण ह्याने तेव्हाच आपलं वचन नरकात बुडवलं आणि वाईट कृत्य केलं. मग तुम्ही म्हणाल, मग अशा माणसाला वाचवेल का मर्यादा? अजिबात नाही. त्याला त्याच्या डोळ्यासमोर त्याचं जे काय त्याने केलेलं पाप, दुसऱ्याला दिलेला त्रास, पैशाच्या अव्या अव्यासापोटी वाटेल ती कारणं जोडून देतात, कारण मर्यादेचं वचन असते. आणि मग तेच कृत्य स्वतःच्या डोळ्याने आपल्या कुटुंबाचं बघावं लागते. हा असा प्रकार आहे. सात्विक भाव नसतो आणि पैशाच्या मोहापोटी हे असल्या गोष्टी करतात. मग त्याला वतनदार म्हणायचा का? तर नाही. काही वेळा मी म्हटलं ना, भंगली चौकट, भंगला ओस, मग हे त्याच्यात त्याची गण म्हणजे ही गणना होते. आणि आज काय झालं आहे, आज आपण बघतो, आज न्याय, नीती, धर्म हे काहीच राहिलेलं नाही. ज्यावेळी आपण राठीत बसणारी जे वस आहेत, जे वतनदार आहेत, ह्यांनीच जर सोडलं तर रयतेने काय करावं, हा एक भाग झाला. दुसरं, मी काय राजकारणी नव्हे, परंतु आज असा विषय आहे, संस्कार, संस्कृती आणि नीतिमत्ता ह्या गोष्टी शिकवल्याच जात नाही. आणि काय होते, जो तो बळाचा वापर करतो, सत्तेचा वापर करतो आणि एखाद्याला दाबतो. दुसरा प्रकार त्याच्या पलीकडे, आज संस्कार नसल्यामुळे, संस्कृतीची शिकवण नसल्यामुळे, माणसाला नीतिनियम न कळल्यामुळे, षडरिपूची ओळख नसल्यामुळे माणूस वाहत जातो. मग तेवढंच बघतात. आणि आता परत कायदे आले. काही लोक असं आहे, कायदे हे चांगल्यासाठी केले गेले, पण काही लोक त्या कायद्याचा दुरुपयोगी करतात.
आणि असत्याच्या मार्गाने जाऊन एखाद्याला अतिशय नाहक त्रासही देतात. मग आता हे असं का घडतं? मग त्याने असं का करावं? अरे त्याच्या बापजाद्याने त्यांना संस्कारच शिकवलेले नाही. त्यांना माहिती आहे असं की दुसऱ्याला त्रास कसा द्यावा, दुसऱ्या एखाद्याला नाहक बदनाम कसं करावं. आज असे आहेत. तुम्हाला मी काय बोलतोय ते मार्मिक तुम्हाला कळलं असेल. म्हणजे ज्या गोष्टीचा फायदा आपण उठवू शकतो आणि दुसऱ्याला त्रास देऊ शकतो ते. आणि शेवटी कसं आहे, आपल्या धर्मात सांगितलेलं आहे पापाय परपीडनम, म्हणजे दुसऱ्याला त्रास देणे ह्याच्यासारखं पाप कुठलंही नाही. पण ह्या कलियुगात दुसऱ्याला पाप हे पाप करतात आणि खोटे काही कायद्याचा वापर करून पीडा देऊन आनंद मिळवतात. मग हे सत्य आहे का? तुमचे कायदे, संस्कार, राज्य, सरकार, देव, देवाला सुद्धा दगड म्हणणारे लोक आहेत, कारण संस्काराचा अभाव आहे, नीतिमत्तेचा अभाव आहे. इकडे बघा आपल्यावर कसं काय झालं माहिती आहे. शिवाजी महाराज आले तोपर्यंत संस्कार संस्कृती होती, त्याच्यानंतर ती थोडी तशीच बराच काला कालावधीपर्यंत चालली असं म्हणायचे लोक. इंग्रजांच्या कारकिर्दीत काठीला सोनं जरी बांधलं तरी चोरी होत नव्हती. आणि आता बँका लुटतात, घरं लुटतात, काही म्हणजे असुरी प्रकार झालेला आहे. दहशत राव राहिलेली नाही. दहशत म्हणजे काय? एखाद्याने दुष्कृत्य केलं, चोरी केली की हात तोडायचे, हे राहिलं नाही, कारण कायदाच गांडू आपला पडला. शंभर खून केले म्हणजे शंभर खून करणारा सुटला तरी चालेल, पण एक निर निरपराधी मिळू नये. निरपराधी आहे तो काय करतच नाही, पण शंभर जे दूषित लोक आहेत ते रोज करतच राहणार. मग कायदा गाढव आहे का? कायदे लिहिणारे गाढव आहेत का? नाही. आपली जी संस्कार संस्कृती होती, नीतिमत्ता होती, आचरण होतं, हे संपलं. कोणाला कोणाबद्दल काहीच वाटत नाही.
त्याच्यामुळे तुम्ही कायदे करा आणि काहीतरी करा, त्याने काही होणार नाही. मी असं त्या दिवशी एक असं ऐकलं की गाड्यांचे विषय गाड्यांचे विषय निघाले की आता ज्या जुन्या गाड्या ज्या आहेत त्या त्यांना पेट्रोल नाही द्यायचं. आता तो काय म्हणजे फेक व्हिडिओ होता की कसा होता काय मला माहिती नाही, कुठल्या तरी मंत्र्याने सांगितलं. अरे जो एक दहा पंधरा वर्षे गाडी चालवतो ती जुनी का चालवेल? तुम्ही तुटलेलं चप्पल वापराल का? परिस्थिती नाही म्हणून तुटलेलं चप्पल वापरतो. आता तो कोण मंत्री असेल, तो विवेकी आहे की अविवेकी आहे हे काय मला माहिती नाही, कारण त्याने कधी शेण नाही काढलं, कधी शेतात नाही गेला. हां, आपलं तोंडाला आलं कुठल्या तरी कंपनीने ह्याला कुठेतरी चिंदी चोराला ह्या काहीतरी पाच रुपये दिले असतील, हा चिंदी चोर भोकायला लागला कुत्र्यासारखा. अरे तू कधी बघितलास काय सर्वसामान्य माणूस काय आहे तो? काय पैसे टाकायचं, निवडून यायचं आणि वाटेल ते भाकायचं. तू बघ ना, तू कधी येऊन ढोरं राखली आहेस, तू कवळं तोडली आहेस, तू शेतात भांगलणी केली आहेस? अरे हरामखोरा, लोकप्रतिनिधी आहेस, त्याची लाज शरम तुला काहीतरी वाटायला पाहिजे. आता मी असं का बोलतो आहे, मला भीती नाही कसली वाटत. अरे आपल्याला लोकमत आहे, हे लोकमत, सर्वसामान्य माणसाचं मत ते तू मांडायचा, तू प्रतिनिधी आहेस, काय एजंट आहेस कंपनीचा पैसे खाणारा. मला भाषा आणि ह्याच्यापेक्षाही घाण बोलायची होती, परंतु मी बोलत नाही. म्हणजे असे आज आपण ना म्हणजे कुठेतरी मतदानासाठी पैसे घेतो आणि मूर्ख लोकांना निवडून देतो, एजंटांना, भाडखाऊ लोक. एखाद्या कंपनीने पैसे दिले की लोक काही करतात, सर्वसामान्याची जाण नाही. असे लोक आहेत. आणि ह्याला कारण बघा, ही कशी पैदास होती ती बघा. आपण राजघाटातली मर्यादा सोडली, नीतिमत्ता सोडली, त्याच्यानंतर काय झालं, राजकारणात चोर आले, भाडखाव आले, पैसे घेतले की ते कंपनीचे ॲडव्हर्टाईज करणारे. आज हे हिरो हिरोईन बघा, ह्यांच्या वाढदिवसाला मंदिरात नाही लोक जात, त्या गर्दी करून तिथे जातात त्याच्या वाढदिवसाला. का? ते गुटख्याची जाहिरात करतात, दारूची जाहिरात करतात, जुगाराची जाहिरात करतात. अरे कुठे गेली आपली नीतिमत्ता?
ह्याचा विचार सर्वसामान्य माणसाने करायला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा ह्या निर्लज्ज राजकारण्यांनी करायला पाहिजे. आपण काय बोलतो, काय भकतो, काय अभ्यास आहे का आपल्याला? काही आज नुसतं राजकारण चाललंय, कुठेतरी स्टंटबाजी करायची, प्रसिद्धी मिळवायची, हे चाललेलं आहे. अरे नीतिमत्ता पूर्व पक्ष आठवावा. लोकप्रतिनिधी म्हणजे सर्वसामान्यातला माणसाचं ते मत आहे. हायपाय गाडीतून फिरणे, अरे हे तुम्हाला दिलेली भीक आहे. मग त्याची लाज शरम काहीतरी बाळगा. सर्वसामान्याचं कुठे दुखते ह्याची लाज बाळगा. आणि ते जर तुम्ही बाळगत नसाल तर राजीनामा द्या निर्लज्जानो आणि घरी बसा आणि बघा सर्वसामान्य माणसाचं काय जीवन आहे ते. काही काय म्हणाला कुठल्या तरी कंपनीने पैसे दिले, त्याला गाड्या विकायच्या आहेत, हा भाडकाव निघाला ॲडव्हर्टाईज करायला. मी अनेक लोकांचे प्रश्न म्हणजे मला इतकं ते हे वाटलं ना, अरे एखादा गरीब एखादा गाडी, अरे आता तुम्हाला सांगतो की आता हे फिटर आहे, मेकॅनिक नाही, नवीन असेंब्ली घेतो, तिथे असेंबल करतो, म्हणजे जवळजवळ त्या नवीन गाडी एवढा खर्च होतो, पण त्याच्याकडे आज पैसा नाही. मग अरे मूर्खा, तू असा प्रश्न मांड की त्यांना नवीन गाडी घेऊन देऊया, ते गरीब आहेत, एवढी वर्ष झालेली आहेत, ते मांडलास तर तुझ्याकडे सत्य आहे, नाही तर तू भाडकाव आहेस, कंपनीकडून पैसे घेऊन एजंट आहेस तू, कमिशन घेऊन. असे लोक आहेत. आणि हे बोललं पाहिजे, सर्वसामान्य माणसाने बोललं पाहिजे. हे काय चाललं आहे? मी कधीच नाही बोलत असलं काय, पण हे निर्दयी जे राक्षस आहेत ना गोरगरिबाच्या मानेवर किंवा त्यांचे रक्तपिपासू जे आहेत, हे शंभर लोकांचं मी ज्यावेळी ऐकलं, त्यांना पेट्रोल नाही द्यायचं, तुझ्या बापाचं आहे, मग तुझं तुझं सगळा तो पगार बंद कर आणि तो हे कर, किंवा आता जे लोक काय गाड्या बंद करतील ना त्यांना वाट ना तू पगार, एवढा तू सज्जन असशील, धार्मिक असशील तर, नाही तर तू एजंटच आहेस, तू लोकप्रतिनिधी जरी असलास तू नालायक आहेस. हे काय चाललंय आज? नीतिमत्ताच राहिली नाही. आपण जे म्हणतो ना, मग हे चूक कुठे आहे? हे राजकारणी का नालायक निघतात असे? एजंट का निघतात? भाडकाव का निघतात? आपण आपल्या गावराटीतली मर्यादा सोडली, आपण नीतिमत्ता सोडली, विष पेरलं. मग अरे ते आपल्यातलंच आहे ते शेंडरू रेत रयत रांगोळीतलं का? या वसाने नीतिमत्ता सोडली, त्याच्यावर ते घाणेरडे संस्कार झाले, त्याला आपण राज्यसभेवर विधानसभेवर पाठवलं, कारण आपण नीतिहीन आहोत. मग त्यांच्यावर संस्कार तेच झाले, त्यांना न्यायनीती नाही, ते भाडकाव निघाले.
तुम्हाला सांगतो, मला त्याला बोलायची गरजच नाही. चूक आपल्या राटघाटात आहे, चूक आपल्या संस्कारात आहे. पिक्चर दाखवा आणि काही दाखवा, त्याने काय प्रगल्भता फक्त आठ दिवसाची असते. त्या भूमिकेने काय वाटेल? तमगुण वाढेल आणि काय होईल? अरे सर्वसामान्यत आपण लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर लोकांचे प्रतिनिधी आहोत आपण नव्हे. आपल्या घरात चार गाड्या आहेत, आपल्या घरात सगळं मिळते, अरे ते तुम्ही नव्हे, ह्याचा विचार करा. आणि आता मी परत म्हणतो का मी राठीवर का आलो? वचनदार, वतनदार, वतन, वतन म्हणजे काय आणि वचन म्हणजे काय आणि वतन म्हणजे काय? मान कापली गेली तरी चालेल, पण वचनाला न बदलणारा तो. आपण त्याचं तमोगुणात त्याचं रूपांतर केलं आणि गावाची, घराची, स्वतःच्या कुटुंबाची वाताहत केली. तसाच लोकप्रतिनिधीचा विषय आहे. ह्याला भरमसाठ पगार मिळाला, ह्याला ऐशाराम मिळाला, कुठल्या तरी कंपनीने ह्याला पैसे दिले, हा एजंट झाला, हा लाचार झाला, गोरगरिबाच्या नरड्यावर पाय द्यायला उठला. हे बीज रोवलं कुठे? आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या मंदिरात, आपल्या शैक्षणिक क्षेत्रात, आपल्या संस्कारात. वाईट वाटते, वाईट वाटते. म्हणजे किती फालतू गोष्टी आहेत. म्हणजे ज्यांना आपण काही जे मोठे समजतो ना, ते किती शूद्र वृत्तीचे, किती लाचार, खूप खूप अतिशय वाईट आहे. विषय असा होता की हे असं का होते? मग हे असं का होते म्हणजे काय? हे एवढं बोलावे का लागलं? मला एका माणसाने, म्हणजे तोच प्रश्न मी आता परत घेतो आहे की असं का होते, लोकांना न्याय का नाही मिळत? तर ह्याला कारण हे आहे, आपण बिघडलेलो आहोत, आपला कारभार बिघडलेला आहे, आपला गाव बिघडला, आपली मर्यादा बिघडली, आपले लोकप्रतिनिधी बिघडले, आपलं सरकारही बिघडलं. मग रुजणार काय? आज इंग्लिश मीडियमला जायला पाहिजे, डोक्याला स्मरण लावायचं नाही, आपली जी परंपरा आहे ती. अरे तुम्हीच त्यांना परमिशन देता ना. मग हिंदूंच्या मुलांना ते आपल्या संस्काराप्रमाणे का जगू देत नाही? एखादा कोणतरी तो मग ख्रिश्चन असो, मुसलमान असो, कोणी असो, ज्याला त्याला त्याच्या त्याच्या धर्माप्रमाणे वागायचा मुभा असली पाहिजे. आणि तिथे जर असं काहीतरी होत असेल त्याला टाळं ठोका ना. काय आपलं लाचारासारखे पैसे घ्यायचे आणि चालू ठेवायचं? अरे काय हे?
काय आहे, मला कोणाला बोलायचं नाही, पण ही एक तिडक आहे. मी ज्यावेळी बघितलं ना, मी ज्यावेळी फिरतो इकडे तिकडे, त्यावेळी लोकांच्या ज्या काय समस्या आहेत ना, मला काय त्याचं लेणं देणं काय नाही. मी फक्त सांगायचं काम केलं. ज्याला ऐकायचं आहे, मला तो आमदार काय खासदार काय, तो नीतिहीन असेल तर तो वंदनीय आहे, नाहीतर तो भिकाऱ्यापेक्षाही फालतू माणूस आहे किंवा लाचार आहे, चंडाळ, चोर, नालायक. ती उपाधी आहेत या ह्या लोकांना, त्याच्या लायकीप्रमाणे ते मिळतात. पैसा मिळाला म्हणजे काय, पैसा कोण नाही मिळवत, मी आणि याच्या पुढचं बोलत नाही कोण किती मिळवतं ते, त्याच्यातले जे प्रकारातले काय आहे. तरी हे जे काय मी बोललो ह्या समस्या आहेत आणि बरेच दिवस मी बोललो नव्हतो या विषयावरती. बरेच लोक व्हिडिओ बघतात, ऐकतात आणि हा व्हिडिओ ऐकून ना असं लाचारासारखे मी अमुक पक्षाचा आहे, मग मी कुत्र्यासारखा वागतो, मग त्याला बोललं तर त्याला कसं वाटेल, त्याच्या तुकड्यावर जोखतो, ह्या भावना ठेवू नका. हे आपला प्रतिनिधी आहे ना, त्याला ते पाठवा, त्याचं भलं होईल, नाही तर उद्या लोक त्याला लाथेने मारतील. आज त्याला जो तो शाणा झाला तर ठीक आहे, नाही तर कर्माने मारणारच आहे. आणि सगळे माझे व्हिडिओ बघा, मी जे काय बोलतो ना तसं तसं होते, तेव्हा कोणीच उन्मत होऊ नका. सत्ता नसते, दैवी सत्ता ही फार वेगळी आहे. त्रास देणारे बरेच असतात, कारण द्वेष मत्सर ह्या कलियुगात इतका जन्माला आलेला आहे. दुसऱ्याला दुःख देऊन असुरी आनंद साजरा करणारे लोक आहेत. तर असू देत, हा ही पोटतिडक होती माझी सर्वसामान्य माणसाची, कारण माझ्यासारखा गरीब माणूस काय मंत्री होऊ शकत नाही की आणि काय होऊ शकत नाही, पण विचार तरी मांडता येतात आणि ह्याच्यात कोणाला घाबरण्याची गरज नाही. आपले विचार मांडायला ही मुभा आहे आणि तुम्ही बोललात नाही, कसं असते, गुन्हेगारी करायला देणे ही पण चूक आहे आणि गुन्हा करणे ही पण चूक आहे. त्यामुळे आपण परमेश्वराला साक्षी मानून पुढे चालावं. सर्वसामान्यांचं मत हे तिथे मांडावं. मी कोणाची म्हणजे असं नाही काय मी व्हिडिओ करतो म्हणून कधीच कोणाबद्दल द्वेष मत्सर असं कधीच केलेलं नाही. सर्वसामान्यांची तिडक जी आहे, मला जे काय ऐकायला आलं ते मी इथे मांडलं. मग ह्याला कारण काय, तर आपली ही नीतिमत्ता, आपलं आचरण.
तर विषय असा आहे, आता विषयावर येतो. हरियाळीचं पाळ आणि वचनदाराचं बाळ हे कधीच मरत नाही. कसं आहे, तुम्ही नीतिमत्तेने जर वागलात, सत्यता वा सत्यतेने वागलात, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण त्याचा विवेकाने विचार करायला पाहिजे. अरे त्याने क्रोधाने किंवा द्वेषाने मला बोलला, मग मी माझा क्रोध का वाढवू, मी माझा द्वेष का वाढवू? परमेश्वराने ह्याच्यासाठी मला जन्माला घातला आहे का? मला माझं कर्म काय आहे? आपला देह किती वर्षाचा आहे, मग त्या कार्यात आपण किती वर्ष जगणार आहोत ना, त्यावेळी आपल्याकडून काय उत्तम कार्य होईल हे बघायचं. शिवाजी महाराज किती वर्ष जगले, पण कार्य करून गेले ना. आज बघा, आज हे राजकारणी बघा, आज म्हणजे ज्या काय इंग्लिश मिडियमच्या ज्या काय शाळा आहेत तिथे बघा, आज त्यांनी कुंकू नाही लावायचं, कुठे काय नाही करायचं. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे त्यांना वागायला देत नाहीत. आपलं राष्ट्र हिंदू आहे, लोकसंख्या अधिक आहे, मग आपलेच हिंदू इतके लाचार का होतात? का संस्काराचा अभाव. मी आता हे परत परत का बोलतो, ही जनजागृती झाली पाहिजे. मला काय या राजकारण्यांबद्दल द्वेष मत्सर हा माझ्याकडे भाग नाही. आपला धर्म टिकला पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे, हा माझा उद्देश आहे. आणि ह्याच्यात हे बघा, कोणाला लागलं, कोणाला मी बोललो, काय अवगुणावर मी बोललो, कुठल्या देहाला नाही बोललो, त्याच्या लाचारीवर बोललो. कसं असते, माणसाला शूद्र वृत्तीच्या माणसाला लाचार प्रवृत्ती बनवते. मग तो मंत्री असून देत आणि कोणतरी कोट्याधीश असून देत, पण एखादा भिकारी पण असतो, पण तो लाचार नसतो. त्याला भगवंताने श्रीमंत केलेला असते. म्हणजे पैसा आहे म्हणजे तो भिकारी नसतो का, तो लाचार नसतो का? ही उदाहरणं काय आहेत ती बघा. पैसा असला म्हणजे लाचार नसतो, हा चुकीचा भ्रम आहे. एखादा गरीब माणूस सोनं पडलं तरी उचलत नाही, तो श्रीमंत आहे. एजंट खूप आहेत, राजकारणी पण एजंट आहेत. आज कोट्याधीश आज झालेले लोक आज हे नटनटी आहेत, पण घाणेरडं विष पेरण्यासाठी कोट्याने रुपये असताना त्याने काहीतरी सांगावं, कारण मूर्ख लोक आहेत. हिरोने तसं केलं म्हणजे असं आपण केलंच पाहिजे, हा भाग आहे. तर हे एवढं मी कोणाला लागलं असेल तर क्षमा करा. फक्त एवढंच आहे, आपला धर्म, आपला संस्कार, आपली संस्कृती आणि आपलं कर्म हे उत्तम व्हावं.